नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आज आहे मंगळवार आणि मला थोडासा हा व्हिडिओ एडिटिंग करून अपलोड करायला मंगळवार आलेला आहे. आपण ना दत्ताचं मंदिराच्या तिथून आता निघून आलेलो आहोत पळसंबे इथे, कारण की इथे भोलेनाथांचं मंदिर आहे, म्हणजे शंकरांचं मंदिर आहे, ते पण एकदम खोल दरीमध्ये. तर ते पाहण्यासाठी आपण चाललेलो आहोत. इकडे पण पायऱ्या आहेत, पायऱ्या माझा का पिछा छोड सोडत नाहीत. तर अजून चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनला क्लिक करायचं आहे, छान छान अशा कमेंट करायचे. व्हिडिओ कसे वाटत आहेत ते मला कमेंट करून आठवणीनं सांगायचं आहे. असे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील का? आणि नवीन आणि ठिकाणं कुठली आहेत जे की मी जवळच्या जवळ कोल्हापूरमध्ये कुठे जाऊ शकते, तुम्हाला पाहायला आवडतील तर मला ते कमेंट करून नक्की सांगा. ठिकाण ठिकाण ॲड्रेससोबत सगळं सांगितलं तरी चालेल, आपण ट्राय करू. जेव्हा जेव्हा मला वेळ मिळेल ना तेव्हा तेव्हा मी त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करेन. तर पायऱ्या खूप साऱ्या इकडे पण पायऱ्या आहेत, पायऱ्या उतरून थोडंसं थांबत बसत असं लाल भडक माती आहे, तर बसले नाही आहे पण थांबत थांबत आलेली आहे. इकडे पायऱ्या अजून थोडेसे चालायचे आहेत, थोड्याशा म्हणण्यापेक्षा अजून एक पन्नास साठ पायऱ्या अजून आपल्याला चालून खाली जायचं आहे. इथे ना शंकराचं मंदिर हे बघा, पूर्ण गुहेमधून आतमध्ये असं जायचं आहे. हे बघा थकलेत माणसं, तर बसत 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 असं चाललेत. आणि एवढं वातावरण छान वाटत होतं ना, मस्त वाटत होतं एकदम. दरी आहे खाली अशी एकदम दरी. तर चला तुम्हाला दाखवते, पण थोडंसं स्लोली जावं लागेल, माझा पाय खूप दुखत आहे. तर इकडे बोर्ड आहे, हे बघा तुम्ही बघू शकता. कारण की गेल्या वेळेला मी जेव्हा पन्हाळ्याला गेले होते त्यावेळेला तुम्हाला बोर्डच्यावरती काय लिहिलं होतं ते वाचायला मिळालं नव्हतं. नंतर मला कमेंट आलं होतं की बोर्डचा फोटो पाठव, तर तो थोडासा पुसट फोटो होता आणि तो नीट दिसत पण नव्हता, कारण की माझ्या डोक्यामध्ये एवढं नव्हतं. तर आता म्हटलं इथं बोर्ड दिसलाय तर तुम्हाला दाखवावं, वाचू शकता. आणि इथून पुन्हा आपल्याला खाली जायचं आहे, ते तिकडे जे लोकं आहेत ना तिथं. तर जायला एकदम ना दगड दगडच असे आहेत, व्यवस्थित वाटसुद्धा नाही आहे. तर तिथूनच आपल्याला होल्ले होल्ले करत जायचं आहे. बघूया, थांबा जरा, कारण की ग दगड जे आहेत ना ते पूर्ण असे गोल गोल आहेत, पाय व्यवस्थित त्याच्यावरती बसत नाही. पूर्ण दगड दगड तर एवढे गार आहेत ना, काय माहीत हे झऱ्याचं पाणी एवढं गार का असतं. चल इथे थोडासा बेटर आहे, बरं आहे. गौरांग व्हिडिओ बनवतोय, मिस्टरांनी थोडासा मोबाईल खिशात ठेवला, कारण की मी कुठेतरी पडेल म्हणून. कारण की तुम्हाला सगळ्यांना माहीतच झाले माझा आवडता छंद पडणे हा झालेला आहे. जरा जरी काय झाले तर पडते, त्याच्यामुळे ते मिस्टर आहेत की बाबा सावरायला मी तुझ्या मागे थांबतो आणि तू चल. तर पाण्यामध्ये आपल्याला जायचं आहे, पाण्यातून आतमध्ये जायचं आहे, गु असं गुहेसारखं आहे ते.
मी पण पहिल्यांदाच आले इथे. हां, कोणी कोणी पाहिला ह्याच्या अगोदर ते पण मला कमेंट करून सांगा काय कोण कोण आलाय इकडे. इथल्या लोकांनी लगेचच मला तुम्ही कोल्हापूरचे आहात का असं विचारलं. दोन तीन जणांनी मला आज दिवसभरामध्ये ना दोन तीन जणांनी विचारलं कुठून आहात, काय वेगळं दिसत होते काय काय माहीत नाही का असं विचारलं. तर थोडीशी ना पॅन्ट ओली होणार, तर त्याच्यामुळे थोडीशी वरती करून घेऊया. कुठून पाणी आलेलं आहे बघा ते दगडातून, एवढ्या दगडातून. आणि हे मामा आहेत, हे ते आपल्याला घेऊन जाते. ह्या ह्या आतमध्ये दिसते ना होल, तो तिथून जायचं आहे. अशा ठिकाणी ना जेव्हा आपण येतो ना तेव्हा खरंच छान वाटतं, पण पाणी गार आहे. गौरांग वरतीच थांबलाय. भक्ती, मी आणि मिस्टर पहिल्यांदा जाणार आहे, कारण की थोडंसं शूट करायचं होतं त्याच्यामुळे तो थांबलेला आहे तिकडे. इकडं ते त्यांच्या फोनला शूट करतायत. आणि आत्ता मात्र आपल्याला इथून असं गुहेतून जायचं आहे. हे बघा असं पूर्ण दगड आहे वरून असा, चालायला येतं का? तर भक्तीनं मला थोडीशी मदत केली आणि वरती आम्ही आलो, दर्शन वगैरे घेतलं. असं एक मूर्ती आहे जी की भोलेनाथांची असते ना, ती पूर्ण आतमध्ये आहे. त्या मूर्तीपर्यंत आपण जाऊ शकत नाही, कारण की त्याच्यात एकदमच इथून सुद्धा पुन्हा आतमध्ये आहे आणि पूर्ण वाकून जायचं आहे, पाणी वरून पडतं, त्याच्यामुळे मी ना पूर्ण आतमध्ये गेले नाही, अर्ध्यापर्यंत गेले, तिथूनच दर्शन घेतलं आणि पुन्हा असं रिटर्न आलेलो आहोत. आणि त्याच्या त्याच्याबरोबर समोर ना इकडे दुसरं आणि एक छोटंसं मंदिर आहे, ते ते पण तिथं पण वरती जायचं आहे. तर बघूया, पूर्ण एवढ्या एवढ्या वरती उंचावरती आहेत ना, तिथं ना धड चालायला पायऱ्या आहेत नाही तर काय आहे, असं दगडच ठेवलेले आहेत एक दोन तीन दोन तीन अशी, त्याच्यावरून आपल्याला क्रॉस करून पुढं जायचं आहे. तर चढले बाबा कसं तरी, व्हिडिओ केला नाही कारण की मिस्टरांच्या मदतीनं चढले होते ना त्याच्यामुळे. तर इकडे पण दर्शन, इथं गणपतीचं एक हे आहे दगडाचंच, जास्त त्रास देत नाही, पण पाच वेळा वाजवणार घंटी. मला घंटी वाजवायला लई आवडतं, त्याच्यामुळं पाच वेळा वाजवलं, गणपती बाप्पांना उठवलं. आणि आता उतरायचं आहे, तर उतरता वेळी पण हे असंच होतं बघा. पहिला भक्ती उतरू देत, मग मी उतरेन. थोडंसं ना इथे एक दोन तीन पायऱ्या केल्या असं चाललं असतं, किंवा दगडाचं तरी असं व्यवस्थित जरा केलं असतं तरी चाललं असतं ना. त्यांना माहीत वाट नाही वाटतं shubhangi Chavan येणार आहे, इथला पायाचा प्रॉब्लेम आहे, उतरता येत नाही, उड्या मारता येत नाहीत, तरी देखील का मी थांबणार आहे होय? जाणार ना. तर मिस्टरांच्या सहाय्यानं थोडंसं उतरले खाली. पाण्यात जायचं पुन्हा ना खरंच टेन्शन आलं होतं मला. घ्या दर्शन घ्या, तुमच्यासाठी खास.
तर पाणी पूर्ण चिल्डमध्ये एकदम चिल्ड आहे. ते फ्रीजमधून काढल्यासारखं पाणी आहे. आपण एकसारखं धरू शकतो का फ्रीजमध्ये पाणी जे हातात धरतो ना, फ्रीजमधलं बॉटल काढल्यानंतर असू दे किंवा ग्लास वगैरे ठेवल्यानंतर, असं पायाला होत त्रास होत होतो, झणझणत होते पाय. त्याच्यामुळे कोणच थांबत नव्हते पाण्यामध्ये, लगेचच येत होते. हे पहा सर्कस, माझा सर्कस बघा, येते येते, गड चढू शकते. पा-, पाणी पण गार आहे, दगड पण गार आहेत आणि वातावरण पण गार आहे. त्याच्यामुळं ना, अ, थोडंसं थंडी लागल्यासारखं होत होतं. आणि आता इथं थोडंसं वरती जायचं आहे. वरती मला काय आहे ते बघायचं आहे अगोदर. तर इथून जायचं आहे वरती, तर बघूया चढायला येते का. चढणार, माकड चाळी काहीतरी केल्याशिवाय चैन पण नाही पडणार ना, तर त्याच्यामुळे थोडंसं सर्कस करून चढते. बघा जमतं का, जमलं जमलं. तर इथं पूर्ण वरती जायचं आहे. भक्तीला आणि, अम, मिस्टरांना वगैरे नाही घेणार आहे मीच, फक्त प-, काय आहे फक्त ब-, बघून येते. ते चिरा कसा गार होतो ना, त्याच्या पुढचं दगड गार होत आहे. तर शंकराचं, अ, पिंडी फक्त आहे इथे एवढ्या उंचावरती. आणि एवढ्या उंचावरती, अ, तुम्ही सांगा जरा बरं, इथं पाणी असेल का वरती, सगळ्यात वरती? तर हो, इथे सुद्धा पाणी आहे आतमध्ये. कुठून येते माहीत नाही, पण पाणी आहे. मिस्टर खालून शूट करतात, मोबाईलवरती घेऊन जायला पाहिजे होता, म्हणजे तुम्हाला दाखवता आलं असतं मला. तर एकतर मला भीती वाटत होती, म्हणजे पोज वगैरे काय देताय, फोटो काय काढताय, एवढे माझे पाय थरथरत होते एकतर. त्याच्यामुळं जरासंच थांबले थोडा वेळ आणि मग आले खाली. पुन्हा सर्कस खाली येताना. आणि हा व्हिडिओ ना फक्त, अं, इथलाच असेल, इथून पुढचा दुसरा बनवते. आणि आज एक दोनच व्हिडिओ इथले येतील, म्हणजे आपला स्टॉक जो आहे तो संपून जाईल. संध्याकाळचा मग कोल्हापुरातला होईल. इथले इथे जास्त व्हिडिओ काय बनवलेले नाही आहेत, कारण की संध्याकाळची वेळ पण होत होती आणि थंडी आणि वारं ह्यांना ना हैराण केलं होतं. माझे डोळे ना असे एकदम लाल भडक झाले होते, जसं की रक्त डोळ्यातून येते की काय असं हं, डोळे झाले होते. अ, बहुतेक ह्या वाऱ्याच्या ह्याच्यामुळे असणार आहे. तर गौरांच्या साहाय्यानं खाली उतरले. चलो दमले मी एवढं चढून घाट. आणि पुन्हा आता इथे एक मी शॉर्ट व्हिडिओ बनवला होता, हा तो पण मी ह्याच्यामध्ये मुद्दाम घेतलेला आहे, कारण की आता मी, अ, जे व्हिडिओ आहेत ना सगळे डिलीट करणार ना, तर त्याच्यामुळे पुन्हा आणि काही राहायला नको, त्याच्यामुळे मग म्हटलं असू दे, हा आपण शॉर्ट इथेच घेऊ. तर शॉर्ट व्हिडिओसाठी हा एक व्हिडिओ बनवला होता उभावाला. तर तिथून आता निघालेलो आहोत आपण दुसऱ्या मंदिरावर, म्हणजे तिथेच मंदिर, तेच मंदिर आहे, पण तिथे पूजा वगैरे सगळे व्यवस्थित मांडलेले आहे. तिकडे आम्ही जात आहोत. तिकडे गाडी तर तिथेच लावली, गाडी, अ, हलवलेली नाही आहे. म्हटलं चला चालतच जाऊया. आणि आज गर्दी पण होती, रविवारी बहुतेक सुट्टी असल्या कारणानं गर्दी असते.
येत असतील जे ज्यांना ज्यांना वेळ मिळतो. आणि एकदम चालून पॅन्ट पडायला लागले, बहुतेक भूक लागली त्याच्यामुळे. तर हे बघा इकडे काल दत्त म्हणजे शनिवारी दत्त जयंती होती ना, तर त्याच्यामुळे ह्याकडे पालखी सोहळा वगैरे होता, त्याच्यासाठी ही रांगोळी वगैरे सगळं. आणि हा महत्त्वाचं म्हणजे शेणानं सारवून वगैरे सगळं ना ते घेतलं होतं. एवढं छान वाटत होतं ना, म्हणजे दगडावरती शेणानं सारवलेलं मस्त वाटत होतं. फुलं वगैरे अशी सगळी होती. तर चलो आम्ही तर हे बघा असं सगळं ना सारवून वगैरे घेतलेलं आहे छान असं. आणि इकडे समाधी वगैरे आहे, सगळं दर्शन वगैरे झालेलं आहे, छान आहे मंदिर. ही जी शंकराची मंदिरं जे असतात ना खरंच खूप भारी असतात. जे डोंगरात जे डोंगरात मंदिरं असतात ना, सगळे डोंगरातच असतात शंकराची, खरंच खूप भारी असतात. तर चलो नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.